नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी तीन काळी मिरी घेतलेली आहे, दोन लवंग घेतलेले आहेत आणि थोडा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यातच थोडे आपण धने पण टाकू आणि हे सर्व आता भाजून घेऊ. प्रत्येकाची भाजी बनवायची पद्धत ही वेगळी असते आणि पद्धत बदलली की त्याची चवही खरंच बदलते. तर आता आपले धणे भाजलेले आहे आणि आपण ते काढून घेऊ. आता खोबरंही भाजून घेऊ आपण. तर आता त्याच्यावर मी थोडंसं तेल टाकणार आहे. आपल्याला हे खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. ते पण आता आपण एक साईडला प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी आलं टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे, लसणाच्या दहा बारा पाकळ्या आहेत, दोन मिरच्या टाकलेल्या आहेत हिरव्या, तेही आता व्यवस्थित भाजून घेऊ. आता ते पण आपण एक साईडला प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे एक मोठा कांदा घेतलेला होता मी, तो असा उभा चिरून घेतलेला आहे. तोही आपण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्या अशा पद्धतीने मी कांदा भाजलेला आहे आणि तोही आता आपण एक साईडला काढून घेऊ. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण टाकू. फक्त मी कांदा बाजूला ठेवलेला आहे. आपण जो भाजलेला मसाला होता तव्यावर तो सर्व टाकलेला आहे, वरून कोथिंबीर टाकलेली आहे. तर मी असं पाणी न टाकता आधी वाटून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने वाटलेला आहे. तर कांदा भाजलेला आता त्यात टाकणार आहोत आपण आणि तेही मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. तर आता कढई गॅसवर ठेवू. मी कढईमध्ये दोन उघड्या तेल टाकलेलं आहे आणि कांदा खोबऱ्याचं जे वाटण आपण केलेलं होतं ते मी तेलामध्ये परतवून घेणार आहे. तेलात छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे ते कच्चं लागत नाही. आता मी त्यात गरजेनुसार मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे, दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि एक चमचा काळा मसाला टाकलेला आहे. आता हे मसाला आणि आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं. त्याच्यावर मी दोन मिनटं झाकण ठेवलेलं आहे. आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये चवळीचे दाणे टाकणार आहोत. मी इथे ओले दाणे घेतलेले आहे चवळीचे. तर आता चवळीचे दाणे आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे.
तेही आता आपण छान असं मिक्स करून घेऊ. खूपच छान लागते ही ओल्या चवळीच्या दाण्यांची भाजी. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा ते एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पण असा मसाला भाजून एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान लागते. तर आता मी इथे दोन मिनटं झाकण ठेवलेलं आहे. झाकण फक्त दोनच मिनटांसाठी ठेवायचं आहे आपल्याला. तर आपण याला फक्त एकदा वाफ देऊन घेतलेली आहे. अजून आपली भाजी ही बाकी आहे बनवायची. तर पुन्हा एकदा आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मसालाही व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि आपण वाफ पण दिलेली आहे. तर इथे मी एक साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं. जेवढं आपल्याला भाजीला आवश्यक पाणी आहे तितकंच पाणी गरम करायला ठेवायचं. तर इथे आपण पाणी पण टाकून घेतलेलं आहे. पाणी गरम करून टाकलं की भाजीला छान अशी तरी येते, त्याच्यामुळं शक्यतो थोडंसं गरम पाणी करून घेत जा आणि भाजीमध्ये टाकत जा. तर आता इथे उकळी आली की पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांनी आपण बघू. भाजी ही छान शिजलेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्यानंतर एक मिनिटांनी गॅस बंद करायचा. तर भाजीला तरी पण छान आलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.